परिसर जो आहे त्या परिसरात सुद्धा याचा मोठा परिणाम बघायला मिळालेला आहे. आजूबाजूच्या गाड्या असतील, इमारती असतील, मोठं नुकसान या परिसरात झालेलं आहे. 8 जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. हॉस्पिटलकडून अधिकृतरित्या 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिलेली आहे. 30 पेक्षा अधिक जण जखमी झालेत, त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. काही वेळापूर्वीच गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या सगळ्या जखमींची भेट घेतली. त्यानंतर घटनास्थळी सुद्धा अमित शहा यांनी भेट दिली. तपास यंत्रणांकडून माहिती अमित शहा यांनी घेतलेली आहे. हा सगळा संपूर्ण परिसर जो आहे तो सील केलेला आपल्याला बघायला मिळतोय. जे तपास यंत्रणा आहेत, अधिकारी आहेत, त्यांनाच आत सोडलं जात आहे, कारण अतिशय महत्त्वपूर्ण असा सगळा तपास या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांकडून केला जातो. NIA असेल, NSG असेल, स्पेशल ब्रँच आहे, डॉग स्क्वॉड आहे, सगळ्या यंत्रणा अलर्ट मोडवरती आहेत. त्यामुळे कोणत्या गोष्टी हाती लागतात, काय पुरावे हाती लागतात, कशा पद्धतीने स्फोट घडवून आणलाय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काही वेळामध्ये मिळतील असं गृहमंत्री अमित शहांनी सांगितलेलं आहे. अशा वेळेला तपासांमध्ये अनेक बारीक सारीक गोष्टींवरती सुद्धा लक्ष दिलं जातं, अनेक सॅम्पल्स गोळा केले जातात. कमांडोज आपल्याला सध्या दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. हा संपूर्ण जो परिसर आहे तो पूर्णपणे सील केलेला आहे. डॉग स्क्वॉडकडून कोपरा आणि कोपरा तपासला जातोय. कमांडोज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. NIA असेल, NSG असेल, स्पेशल ब्रँच असतील, delhi police असेल, या सगळ्या यंत्रणा हाय अलर्टवरती आहेत. बारकाईने प्रत्येक गोष्टीची चौकशी केली जाते.
Be present here at this particular spot. As I mentioned,
सध्या जे आपण दृश्य बघतो ती NSGची व्हॅन आपल्याला बघायला मिळते. NSG commandos या ठिकाणी दाखल झालेत. दिल्लीतला अतिशय महत्त्वाचा मार्ग असा मानला जातो सुभाष मार्ग. या ठिकाणी मोठी वर्दळ असते. लाल किल्ल्याजवळचा हा सगळा परिसर आहे. VVIP movement सुद्धा या ठिकाणी होत असते, त्यामुळे अतिशय दिल्लीतला महत्त्वाचा असा मार्ग म्हणावा लागेल. आणि याच मार्गावरती हा भ्याड हल्ला झाला, ब्लास्ट झाला आणि आजूबाजूच्या गाड्यांनी त्यानंतर पेट घेतली. 8 लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. 30 पेक्षा अधिक जण यामध्ये जखमी झालेले आहेत. सगळ्या तपास यंत्रणा हाय अलर्टवरती आहेत. तपास यंत्रणांचे सगळे जे सिनियर्स आहेत, अधिकारी आहेत, ते सुद्धा या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. घटनास्थळी NSGचे कमांडोज असतील किंवा आता सध्या जे आपण दृश्य बघतो त्यामध्ये डॉग स्क्वॉड सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. संध्याकाळी 6:52 हा ब्लास्ट झाला आणि त्यानंतर आजूबाजूच्या ज्या कार आहेत त्या जळून खाक झालेल्या आहेत. आजूबाजूच्या परिसरातल्या ज्या इमारती आहेत त्यांच्या काचा फुटल्या, त्यामुळे या स्फोटाची तीव्रता नेमकी काय असेल हे आपण त्याचा अंदाज लावू शकतो.
काही वेळापूर्वीच अमित शहा यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली, या सगळ्या परिसराची पाहणी केली, तपास यंत्रणांकडून माहिती घेतली. सध्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांवरती, जखमींवरती उपचार सुरू आहेत. 8 लोकांचा मृत्यू झाला तर 30 पेक्षा अधिक जण जखमी आहेत, त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. दरम्यान सगळा परिसर जो आहे तो पिंजून काढला जातोय. वेगवेगळ्या तपास यंत्रणांकडून सॅम्पल्स गोळा केले जात आहेत, पुरावे गोळा केले जात आहेत, नेमकी कारणं काय असू शकतात याचा अभ्यास केला जातोय. थोड्याच वेळामध्ये नेमकी घटना कशामुळे घडली, काय त्यातले महत्त्वाचे मुद्दे ते समोर येतील असं सुद्धा गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. दरम्यान दिल्ली स्फोटातील कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. कार मालक मोहम्मद सलमान हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. ज्या कारमध्ये सुरुवातीला ब्लास्ट झाला त्याचा जो मालक आहे, ती कार ज्या व्यक्तीची आहे ती व्यक्ती सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. मोहम्मद सलमान असे या व्यक्तीचं नाव असल्याची माहिती सध्या समोर येते. कार मालक मोहम्मद सलमान पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे, त्याची चौकशी केली जाते. हरियाणाची कार असल्याचं सांगितलं जात आहे. दिल्ली स्फोटातील कार जी आहे ती मोहम्मद सलमान या व्यक्तीची असल्याची माहिती सध्या समोर येते. या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. प्रशांत, कार मालक मोहम्मद सलमान सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे.
अमित, गुरुग्राम पोलिसांनी मोहम्मद सलमानला ताब्यात घेतलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने या गाडीची माहिती स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी प्रसार माध्यमांना, देशातील जनतेला दिली की ज्या पद्धतीने ही गाडी हळूहळू येत होती, आणखी ती हरियाणा पासिंगची होती, I-20 होती आणि याच गाडीचा मागोवा घ्यायला तत्काळ सुरुवात केला होता. आणखीन गुरुग्राम पोलिसांनी मोहम्मद सलमानपर्यंत पोहोचले. या गाडीचा तो मालक आहे आणि या गाडीचा मालकाला ताब्यात घेतलाय. आता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की HR 26 ही जी गाडी ही मोहम्मद सलमानच्या नावावर आहे. आता ही गाडी त्याच्या नावावर असताना ही त्याच्याकडेच होती का, त्याने ती विकली होती कोणाला, किंवा अजून त्याच्या संपर्कात कोण होतं? कारण ती त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी जो प्राथमिक माहिती पोलिसांना दिली त्यानुसार ती ओखला या ठिकाणी त्याने ती गाडी विकली आहे. अशा प्रकारची प्राथमिक माहिती जरी दिली असली तरी कोणतीही गाडी विकली तर त्या गाडीचे कागदपत्र हे हस्तांतरित केले जातात, RTO ला नोंद केली जाते. पण त्या गाडीची पासिंगची जी HR 46 ही अजूनही मोहम्मद सलमान याच्याच नावावर होती. यामुळे ओखलामध्ये जरी ही गाडी विकली होती तर ती नेमकी कोणाला विकली होती, आणखीन ते लोक नेमके कोण होते, कारण याच गाडीचा उपयोग जो आहे, त्या गाडीचा वापर जो आहे हा दिल्लीमध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला, बॉम्बस्फोट झाला, यासाठी करण्यात आलाय. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची म्हणजे गुरुग्राम पोलिसांची महत्वाची कारवाई आपल्याला नक्कीच म्हणता येईल की मोहम्मद सलमानला ताब्यात घेण्यात त्यांना यश मिळालंय. त्याच्या तपासातनं अनेक महत्वाचे धागेदोरे समजून येऊ शकतात की ओखला कनेक्शन काय आहे किंवा अजून याच्या संपर्कात कोण कोण होते, ही गाडी नेमकी कोणाला विकली गेली. अमित.
निश्चित प्रशांत, प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूया, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट म्हणावी लागेल, कारण या कारचा जो मालक आहे, दिल्ली स्फोटातील कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची असल्याची माहिती समोर येते. या कारचा मालक जो तो मोहम्मद सलमान आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची चौकशी केली जाते. तो आणखीन कोणाच्या संपर्कात होता या सगळ्या गोष्टींची माहिती आता काही वेळात समोर येऊ शकते, कारण महत्त्वाची अपडेट अशी की मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दिल्ली स्फोटामध्ये जी कार वापरण्यात आली त्या कारचा जो मालक आहे तो मोहम्मद सलमान असल्याचं समोर येत आहे आणि पोलिसांच्या सध्या मोहम्मद सलमान हा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची अपडेट या क्षणाची आपल्याला म्हणावी लागेल. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. प्रशांत, याला नेमकं कुठून ताब्यात घेतलं किंवा या संदर्भातली काही अधिकची माहिती येते का?
गुरुग्राम पोलिसांनी मोहम्मद सलमानला ताब्यात घेतलेला आहे. आणखी जी गाडी स्फोटामध्ये वापरली गेली होती त्या गाडीचा मागोवा घेण्याचा तत्काळ प्रयत्न दिल्ली पोलिसांनी केला. राष्ट्रीय तपास यंत्रणाही मागे लागली होती. आणखी वेगवेगळ्या प्रकारचे CCTV फुटेजची तपासणी सुद्धा केली जात होती. ही गाडी जरी त्या मेट्रोच्या 150 मीटर अंतरावर असलेल्या सिग्नलवर जरी हळूहळू आली, i20 गाडी होती, हरियाणा पासिंगची होती, तरीही ती गाडी त्याच्या आधीच्या सिग्नलवरनं सुद्धा जात असताना त्या गाडीला ट्रेस करण्यात आलं आणि त्या गाडीच्या मालकापर्यंत पोहोचले. मोहम्मद सलमान त्या गाडीचा मालक आहे. ओखला या ठिकाणी ही गाडी विकली गेली होती. त्याला गुरुग्राम पोलिसांनी ताब्यात घेतलंय, कारण अजूनपर्यंत ही गाडी RTO registration मध्ये सुद्धा मोहम्मद सलमान याच्या नावावरच दिसून येत आहे. नेमकी ही गाडी ओखला कार मार्केटमध्ये त्याने घेतली होती का नेमका अजून त्याने कोणाला विकली होती, त्याच्या संपर्कात अजून कोण कोण होतंय, कारण याच गाडीचा उपयोग जो आहे हा दहशतवादी कृत्यासाठी केला गेलेला आहे. हे विदारक चित्र जे आपल्या डोळ्यापुढे दिसतंय ना, हे सगळा ब्लास्ट जो आहे तो त्या गाडीमध्ये असलेल्या बॉम्बस्फोट जे सगळं साहित्य त्याच्यामध्ये होतं, नेमकं त्याच्यात काय होतं, IED होतं, LED होतं का RDX होतं, हा सगळा तपासातला जरी भाग असला तरी या गाडीचा रोल या ब्लास्ट मधला, या बॅड हल्लातला हा सगळ्यात महत्वाचा नक्कीच म्हणता येईल. यामुळे पोलिसांसाठी तरी हे एक पहिलं मोठं यश नक्कीच म्हणावं लागेल, कारण मोहम्मद सलेमानच्या चौकशीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धागेदोरे हे नक्कीच समोर येऊ शकतात अशी आशा करायला नक्कीच हरकत नाही. अमित.
प्रशांत, एकंदरीतच तपासाची चक्र जी आहे ती वेगाने फिरताना बघायला मिळत आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दिल्ली स्फोटातील कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची असल्याची माहिती समोर येते. कार मालक मोहम्मद सलमान सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून त्याची कसून चौकशी केली जाते. ही कार नेमकी कोणाची होती, कोणाला विकली होती, या सगळ्या गोष्टींचा खुलासा या ठिकाणी केला जातोय. पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते. दरम्यान कार मालक मोहम्मद सलमान हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या ब्लास्टमध्ये वापरलेली कार जी आहे ती मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची असल्याची माहिती समोर येते. दिल्लीत जो स्फोट झाला ही कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची होती आणि मोहम्मद सलमान ही व्यक्ती सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे.
तर घटनास्थळाची सगळी थेट दृश्य आपण सध्या बघतोय. मोठ्या प्रमाणात यंत्रणा या ठिकाणी तपास करताना आपल्याला बघायला मिळते. आज काही वेळापूर्वीच खरं तर सुरक्षा दलांनी 2900 किलो इतकं मोठ्या प्रमाणावरती स्फोटकांची जप्ती केलेली होती आणि त्यानंतर संध्याकाळी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ हा ब्लास्ट झाला आणि या घटनास्थळाची सगळी थेट दृश्य आपण सध्या बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघतोय वेगवेगळ्या तपास यंत्रणांचे सगळे अधिकारी सॅम्पल्स गोळा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आजूबाजूच्या गोष्टी ज्या आहेत त्यातून काही पुरावे हाती लागतात का याची चौकशी केली जाते, कसून तपास केला जातोय. एकीकडे महत्त्वाची अपडेट अशी की ती कार ज्या व्यक्तीची होती मोहम्मद सलमान याला पोलिसांनी ताब्यात केलं, तर दुसरीकडे उत्तर प्रदेश ATS स्फोटाच्या ठिकाणी सध्या दाखल झालेला आहे आणि उत्तर प्रदेश ATS कडून सुद्धा घटनास्थळाची पाहणी केली जाते. आताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. उत्तर प्रदेश ATS सध्या स्फोटाच्या ठिकाणी दाखल झाली.
धमाका है, क्योंकि इस तरह का धमाका हमने भी नहीं देखा। अगर गाड़ी के अंदर 4 लोग बैठे हैं और ये धमाका होता है, हालांकि सलमान नाम के शख्स की तक पुलिस पहुंच चुकी है, HR 26 Gurugram तक पहुंच चुकी है, लेकिन दिल्ली में ओखला और उसके आसपास की लोकेशन को खंगाला जा रहा है ताकि ये पता लगाया जा सके कि ये शख्स जिसको ये गाड़ी सलमान ने बेची थी वो शख्स कहाँ है, किसके नाम बेची थी, उसने किसको दी थी। तो अब ये एंगल बिल्कुल डिफरेंट इन्वेस्टिगेशन में हो चुका है और इसलिए उस आदमी तक पहुंचना बहुत जरूरी है। हालांकि CCTV camera footage की जानकारी अब तक नहीं मिल पाई है, लेकिन कैमरा फुटेज के जरिए पुलिस यहां पर काफी कुछ हासिल कर चुकी है। कई ऐसे चेहरे वो देख रही है जिसको इन्वेस्टिगेशन में शामिल किया गया है। तो पुलिस का सूत्र बता रहा है कि कई ऐसे फुटेज को देखकर यहां पर अनुमान लगाया गया कि गाड़ी के अंदर कितने लोग थे, क्योंकि सबसे अहम चीज वही होगी इन्वेस्टिगेशन में कि गाड़ी के अंदर कितने लोग बैठे थे जिस गाड़ी के अंदर धमाका हुआ था। अगर एक होता है या दो होते हैं तो कहीं ना कहीं एक बड़ा यहाँ पर खुलासा हो सकता है। वहीं क्या इसमें एक्सप्लोसिव लेकर वो जा रहे थे, ये भी एक बड़ा सवाल होगा कि क्या वो कोई प्लान करके जा रहे थे, क्योंकि हम देख सकते हैं कि पिछले 1 से 2 दिन में लगातार फरीदाबाद चर्चा में आया था। तो
तर आमच्या प्रतिनिधींनी सांगितल्याप्रमाणे खरं तर आज 2900 किलो स्फोटकं ही हस्तगत केली. दरम्यान यानंतर या स्फोटकांची काही वाहतूक केली जात होती का, इतर काही दहशतवादी कृत्यांसाठी या स्फोटकांची वाहतूक केली जात होती का, असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. स्फोटातील कार जी आहे ती मोहम्मद सलमानच्या नावावर असल्याची अपडेट समोर आली. तर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे उत्तर प्रदेश ATS कडून सध्या या सगळ्या घटनास्थळाची पाहणी केली जाते.
दोन या क्षणाच्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण बघतोय. एकीकडे तपास यंत्रणा वेगाने काम करताना बघायला मिळत आहेत. ह्युंडाईच्या i20 वाहनात स्फोट झाला आणि जी कार होती ती मोहम्मद सलमानच्या नावावरती असल्याची माहिती समोर आली आणि यानंतर लगेचच मोहम्मद सलमानला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय उत्तर प्रदेश ATS ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत, त्यांच्याकडून सुद्धा तपास केला जातोय. विविध तपास यंत्रणांकडून वेगवेगळ्या शक्यता पडताळून हा सगळा तपास केला जातोय. या दरम्यानच उत्तर प्रदेश ATS स्फोटाच्या ठिकाणी आता दाखल झालेली आहे आणि तपासाची चक्र जी आहेत ती वेगाने फिरताना आपल्याला बघायला मिळत आहेत. कारण या ब्लास्टमध्ये जी गाडी वापरली ती i20 गाडी, त्याचा मालक जो आहे मोहम्मद सलमान, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून कसून चौकशी केली जाते. दरम्यान हा सगळा परिसर सील करून वेगवेगळ्या तपास यंत्रणांकडून या सगळ्या परिसराची चौकशी केली जाते.